घराच्या मंदिरात कोणत्या देवाची मूर्ती ठेवावी? प्रत्येक व्यक्तीच्या घरात एक देवघर असते, पूजा कक्ष किंवा एक छोटेसे मंदिर असते, जिथे लोक काही वेळ बसून देवाची पूजा करतात. परंतु लोकांच्या मनात विविध प्रकारचे प्रश्न उद्भवतात की त्यांनी आपल्या घराच्या मंदिरात कोणत्या वस्तूंची पूजा करावी, कोणत्या देवाची मूर्ती ठेवावी, असे कोणते देव आहेत ज्यांची मूर्ती देवघरात ठेवू नये. भक्त हो, धर्मग्रंथानुसार हिंदू धर्मात 33 कोटी देव आहेत. तर यापैकी किती देवी देवतांना आपण आपल्या घरातील मंदिरात ठेवावे आणि त्यापैकी कोणत्या देवांची पूजा करावी, हे सर्व प्रश्न आपल्या मनात सतत निर्माण होत असतात. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनल God is Greatमध्ये. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरे देणार आहे. अनेक लोक आपल्या घराच्या मंदिरात एकाच देवाच्या अनेक मूर्ती ठेवतात. काही लोक आपल्या घराच्या मंदिरात देवी देवतांचा समूह ठेवत असतात. हेही तुम्ही कोणत्या ना कोणत्या घरात पाहिलं असेल. याचा अर्थ असा की जिथे माणूस देवांची पूजा करतो तिथे मूर्ती किंवा चित्रांचे भांडार ठेवतो. भक्त हो, माझा तुम्हाला प्रश्न आहे की हा योग्य मार्ग आहे का? आपण पूजा का करतो याचे उत्तर आपल्याला मिळेल. भक्त हो, आपण आपले लक्ष एकाग्र करून देवाची पूजा करण्यासाठी पूजा करतो. आता जर आपण एखाद्या मंदिरात गेलो आणि आपल्यासमोर अनेक चित्रे, मूर्ती ठेवल्या तर आपण कोणत्याही देवतेचे ध्यान करू शकू का? आपण एक दोन मूर्तीवर काही काळ ध्यान करू शकतो, पण त्याहून अधिक असेल तर, कारण आपले डोळे उघडताच आपण दुसऱ्या मूर्तीकडे पाहू आणि आपले लक्ष त्या मूर्तीकडे जाईल. भक्त हो, आपण पूजा यासाठी करत नाही की आपले लक्ष एका देवाकडून दुसऱ्या देवाकडे वळावे, तर आपण ते यासाठी करतो की आपण कोणत्याही देवाची आपल्या मनातून खरी आणि मनापासून पूजा करू शकू. याचा अर्थ असा नाही की आपण आपल्या घरात एकाच देवतेची पूजा करावी. भक्त हो, मी तुम्हाला सांगते की शास्त्रामध्ये तुमच्या घराच्या मंदिरात 5 देवता ठेवण्याचा उल्लेख आहे. घराच्या मंदिरात कोणत्या देवाची मूर्ती ठेवावी? मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे घरात जास्त मूर्ती ठेवू नये. तुम्ही तुमच्या आवडत्या देवतेला मध्यभागी ठेवू शकता आणि सर्व देवतांना प्रत्येक बाजूला ठेवू शकता, जेणेकरून जेव्हा तुम्ही ध्यान करता तेव्हा तुमचे लक्ष केंद्रित राहते. देवघरात कोणता देव ठेवावा? जर तुम्ही शैवपंथांचे असाल तर तुम्ही भगवान शंकरांना मध्यभागी ठेवून त्यांची पूजा करू शकता. तुम्ही गणपती पंथांचे असाल तर तुम्ही गणेश भगवंतांची पूजा करू शकता. तुम्ही देवी पंथांचे असाल तर देवीला मध्यभागी ठेवून ध्यान करावे. मी तुम्हाला सांगेन की त्या सर्व देवतांच्या मूर्ती घराच्या मंदिरात ठेवा, ज्यांच्या केवळ दर्शनाने आपल्या जन्मांची पापे नष्ट होतात.
क्रमांक 1, भगवान सूर्य. वास्तविक भगवान सूर्याची कोणतीही मूर्ती घरात ठेवली जात नाही. त्यांना आकाशात पाहिल्यानंतरच लोक त्यांची पूजा करतात आणि असे करणे शास्त्रात खूप महत्त्वाचे आहे असे सांगितले आहे. पण तरीही जर तुम्हाला तुमच्या घरात सूर्यदेवाची मूर्ती ठेवायची असेल तर तुम्ही तांब्याच्या सूर्यदेवाची मूर्ती घरात ठेवू शकता. भक्त हो, शास्त्रानुसार आपण भगवान सूर्याचे प्रत्यक्ष दर्शन घेऊनच पूजा केली पाहिजे. भगवान सूर्याची मूर्ती ठेवून त्यांची पूजा केल्याने इतकं शुभ फल मिळत नाही, तर त्यांचा आशीर्वाद घेऊन त्यांची पूजा केल्याने ते साध्य होते. क्रमांक 2, भगवान श्री गणेश. भक्त हो, आपल्या सर्वांना माहीत आहे की भगवान गणेशाला भोलेनाथ शंकराकडून आशीर्वाद मिळाला आहे की सर्व देवी देवतांच्या आधी त्याची पूजा केली जाईल. मंदिरात मूर्ती ठेवण्याचा विचार केला तर सर्वात आधी गणपतीचे नाव येते. भक्त हो, जर तुम्हाला घरात मंदिराची स्थापना करायची असेल तर गणेशाची मूर्ती ठेवावी. फक्त लक्षात ठेवा की त्याची मूर्ती बसलेल्या स्थितीत असावी. असे केल्याने तुमच्या घरात सुख शांती नांदेल आणि तुमच्या घरात कधीही पैशाची कमतरता भासणार नाही. भक्त हो, मी अनेक लोकांच्या घरी गणपतीच्या 3 मूर्ती ठेवल्याचे पाहिले आहे. शास्त्रात याला सक्त मनाई आहे. सर्व देवी देवतांची एकच मूर्ती ठेवावी व त्यांची खऱ्या मनाने पूजा करावी. क्रमांक 3, शास्त्रानुसार भगवान विष्णू या पृथ्वीचे निर्माता आहेत, ब्रह्मदेव सहाय्यक आहेत, भगवान शंकर आणि पालनपोषण करणारे भगवान विष्णू आहेत. म्हणून आपण नेहमी भगवान विष्णूंची पूजा केली पाहिजे. म्हणून आपण आपल्या घरी विष्णूंची मूर्ती ठेवली पाहिजे. पिवळे वस्त्र परिधान करून आणि हळद लावून भगवान विष्णूंची पूजा करा. भगवान विष्णूंची उपासना केल्याने सर्व दुःखांपासून मुक्ती मिळते. जीवनातील अडचणी जसे की मूल न होणे, आर्थिक तंगी किंवा इतर समस्या या सर्व दूर होतात. आपण मनापासून भगवान विष्णूंची पूजा केली पाहिजे. मनात कोणत्याही प्रकारची काळजी किंवा लोभ नसावा. शास्त्रानुसार भगवान विष्णू अत्यंत दयाळू आहेत. ते सर्वांना आशीर्वाद देतात. फक्त भक्तांनी त्यांची मनापासून मनाने पूजा करावी. क्रमांक 4, भगवान शंकर. भगवान शंकरांना महादेव, देवांचा देव म्हणून ओळखले जाते. ते या तिन्ही जगाचा स्वामी आहेत असेही म्हणतात. त्यामुळे महादेवाची पूजा करणेही बंधनकारक आहे. म्हणून आपण आपल्या घरातील देवळात शंकराची मूर्ती ठेवून त्यांची मनापासून भक्तिभावाने पूजा करावी. भोलेनाथाची एकच मूर्ती ठेवा. एकापेक्षा जास्त मूर्ती गृहमंदिरात ठेवून पूजा करू नये. भगवान शंकराची पूजा केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते, सर्व समस्या संपतात. क्रमांक 5, आई पार्वती. पार्वती मातेला गौरी असेही म्हणतात. शास्त्रानुसार माता पार्वतीला मातृशक्ती, प्रेम, सौंदर्य, विवाह आणि संततीची देवी म्हटले जाते. त्यामुळे प्रत्येक घरात तिची पूजा केली पाहिजे. पुराणानुसार माता पार्वती ही भगवान विष्णूंची बहीण आणि शिवशक्तीचा अवतार मानले जाते. माता पार्वती हे देवीचे रूप आहे, म्हणून आपण तिची मूर्ती आपल्या घरातील मंदिरात ठेवली पाहिजे.
देवी पार्वतीची उपासना केल्याने तुमच्या जोडीदाराचे आयुर्मान वाढते, घरात सुख समृद्धी येते, मूल जन्माला येते आणि वैवाहिक जीवन सुखी होते. वर सांगितलेल्या देवी देवतांच्या मूर्ती आपण आपल्या घरात ठेवल्या पाहिजेत. अनेकांच्या मनात प्रश्न असतील, देवी देवतांची चित्रे आणि दिनदर्शिकेबाबत आपण आपल्या घरात देवी देवतांची चित्रे आणि दिनदर्शिका लावावीत का? भक्त हो, शास्त्रामध्ये मूर्तीबाबत अनेक गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. मी आधी सांगितल्याप्रमाणे पंचदेव उपासना किंवा प्राणप्रतिष्ठा, पण शास्त्र छायाचित्रांबाबत कोणतेही बंधन घालत नाही. आपण आपल्या घरात अनेक प्रकारची चित्रे लावू शकतो. क्रमांक 1, श्रीकृष्णाचे बालपणीचे चित्र. भगवान श्रीकृष्णाचे बालपणीचे चित्र आपल्या घरात लावल्याने आणि त्यांचे दर्शन केल्याने आपल्या घरात सुख, शांती, समृद्धी नांदते. क्रमांक 2, श्री राधा कृष्णाचे रूप. आपण आपल्या घरात राधा कृष्णाच्या जोडप्याचे चित्र लावले पाहिजे. क्रमांक 3, राम दरबाराचे चित्र. जर तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेम आणि आपुलकीची कमतरता दिसायची नसेल तर तुमच्या घरात ड्रॉइंग रूममध्ये राम दरबाराचे चित्र लावा. तर राम आणि सीता बसले आहेत आणि त्यांच्या भोवती त्यांचे सर्व भाऊ हनुमान हात जोडून त्यांच्याकडे उभे आहेत. क्रमांक 4, गणपतीचे चित्र. तुम्ही तुमच्या घरी गणपतीचे चित्रही लावू शकता. फक्त लक्षात ठेवा, गणपतीच्या चित्रात मोदक आणि उंदीर असणे आवश्यक आहे. जर तुम्ही तुमच्या घरी गणपतीचे चित्र लावत असाल तर ते बसलेल्या स्थितीत असावे आणि जर तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी त्याचे चित्र लावत असाल तर ते उभ्या स्थितीत असावे, हे लक्षात ठेवा. क्रमांक 5, माता लक्ष्मीचे चित्र. आपण आपल्या घरात माता लक्ष्मी ठेवली पाहिजे. लक्ष्मीजींचे चित्र लावावे, जेणेकरून आपल्या घरात कधीही पैशाची समस्या उद्भवणार नाही. क्रमांक 6, कुबेर यंत्राची प्रतिष्ठापना. अनेक ज्ञानी लोकांच्या मतानुसार आपण आपल्या घरात कुबेर यंत्राची स्थापना केली पाहिजे आणि आपले कर्तव्य बजावताना त्या यंत्राची मनापासून पूजा केली पाहिजे. आपण त्यामुळे व्यवसायात मोठी प्रगती आणतो आणि पैशाची समस्या कधीच नसते. ही सर्व चित्रे तुम्ही तुमच्या घरात टांगू शकता आणि नियमितपणे देवांचे दर्शन घेऊ शकता. कोणत्या देवी देवतांच्या मूर्ती आणि चित्र घरात ठेवू नये. आता आपण आपल्या घरात कोणत्या देवी देवतांच्या मूर्ती किंवा चित्र ठेवू नयेत याबद्दल बोलू. भक्त हो, अशा अनेक मूर्ती घरात ठेवल्याने अशांतता आणि अनेक प्रकारच्या समस्या येतात. भक्त हो, आपले पूजा घर हे सकारात्मकतेचे प्रतीक आहे. आपण सकाळी आंघोळ करतो आणि पूजा करतो, जेणेकरून आपले शरीर सकारात्मकतेने भरले जाते आणि आपण दिवसभराचे संपूर्ण काम पूर्ण ऊर्जेने करू शकतो. जेव्हा तुम्हाला तुमच्या घरात मूर्ती किंवा चित्र स्थापित करण्याचा विचार येतो तेव्हा मी तुम्हाला सांगते की या देवी देवतांचे चित्र किंवा मूर्ती कधीही स्थापित करू नये. आणि जर तुमच्या घरात या मूर्ती असतील तर तुम्ही ताबडतोब आपल्या एखाद्या मंदिरात जाऊन त्या दान कराव्यात. क्रमांक 1, नटराज शंकराची मूर्ती. नटराज म्हणजे भगवान शंकर जेव्हा ते प्रचंड संतापलेले असायचे तेव्हाच ते तांडव नृत्य करायचे. त्यामुळे तांडव करणाऱ्या शंकराची मूर्ती किंवा चित्र घरात ठेवणे फारसे शुभ मानले जात नाही.
घरामध्ये असे चित्र लावणे किंवा मूर्ती ठेवणे, त्याची पूजा केल्याने घरात भांडणे होतात, कुटुंबातील सदस्यांमध्ये मतभेद होऊ शकतात, मनाला शांतता फार कमी असते. त्यामुळे जर तुमच्या घरी नटराज शंकराची मूर्ती ठेवली असेल तर ती तात्काळ तिथून काढून मंदिरात दान करावी. क्रमांक 2, माता महाकाली. माता महाकालीचे रूप हे देवींचे विध्वंसक रूप आहे. या रूपात माता कालीने अनेक राक्षसांचा वध केला होता. माता दुर्गेने केवळ राक्षसांना मारण्यासाठी महाकालीचे रूप धारण केले होते. माता कालीचा कोप अपार आहे. त्यांचा राग सहजासहजी शांत करता येत नाही. आपल्या धर्मग्रंथांमध्ये वर्णन केलेल्या एका कथेनुसार जेव्हा माता दुर्गाने मा कालीचे रूप धारण केले आणि तिला राक्षसांच्या वध करण्यासाठी पाठवले, तेव्हा मा काली राक्षसांवर इतकी क्रोधित झाली की तिला संपूर्ण पृथ्वीवरील सर्वांचा नायनाट करायचा होता. हे पाहून सर्व देवी देवता चिंताग्रस्त झाले आणि मग भगवान शंकर महाकालीच्या समोर जाऊन झोपले गेले आणि मग अत्यंत क्रोधाने माता काली त्या असुरांचा वध करण्यास निघाली. आपले पाय भगवान शंकरावर पडले हे तिला दिसले नाही, पण जेव्हा त्यांचे लक्ष गेले तेव्हा त्यांचा राग शांत झाला, कारण त्यांनी मोठी चूक केली होती. तिने पतीवर पाऊल ठेवले. भक्त हो, या कथेवरून आपण हे जाणून घेऊ शकतो की देवी काली माता ती खूप रागवली होती. म्हणूनच शास्त्र सांगते की देवी कालीचे क्रोधित चित्र घरात ठेवू नये. घरात माता कालीचे चित्र लावले तर घरातील लोकांचा राग वाढतो. भक्त हो, कोणत्याही देवी देवतांची मूर्ती आपल्या घरात रागाच्या मुद्रेत ठेवू नये. घरात देवी देवतांच्या मूर्ती रागवलेल्या मुद्रेत असतील तर प्रत्येक गोष्टींवर राग येतो आणि भांडणे होतात. नंबर 3, शनिदेवाची मूर्ती. भक्त हो, शनिदेव हे परमात्मा विश्वाचे ब्रह्मांडाचे सर्वोच्च न्यायाधीश मानले जातात, परंतु त्यांच्या पत्नीने दिलेल्या शापामुळे त्यांची दृष्टी शापित झाली आहे. शनिदेवाच्या पत्नीने शनिदेवाला शाप दिला होता की त्यांची नजर ज्याच्यावर पडेल त्याचा नाश होईल. शनिदेवाला घरात ठेवल्याने त्याची नजर आपल्या घरातील सर्व सदस्यांवर पडते, जे शुभ चिन्ह नाही. असे केल्याने तुमचे नुकसान होऊ शकते. त्यामुळे शनिदेवाची मूर्ती घरात ठेवणे शुभ मानले जात नाही. त्यामुळे जर तुम्ही तुमच्या घरात शनिदेवाची मूर्ती ठेवली असेल तर आजच ती कोणत्याही मंदिरात दान करा. क्रमांक 4, भैरवनाथ. भैरवनाथ हा भोलेनाथाचा अवतार आहे आणि भैरवनाथ हा तंत्रमंत्रांच्या सर्व क्रियांचा स्वामी आहे असे म्हटले जाते. भैरवनाथाची पूजा करणे प्रत्येक व्यक्तीच्या आवाक्यात नाही, कारण भैरवनाथाची पूजा तंत्रमंत्र आणि त्यागाच्या माध्यमातून केली जाते. त्यांची योग्य ती पूजा फक्त तांत्रिक लोकच करू शकतात. ज्यांना तंत्रमंत्रांचे ज्ञान नाही ते आपण सर्वजण भैरवनाथांची पूजा करू शकत नाही. त्यामुळे भैरवनाथाची मूर्ती पूजेसाठी घरात ठेवू नये. भैरवनाथाची मूर्ती तुमच्या घरी ठेवल्यास तुम्ही आजच कुठल्या तरी मंदिरात दान करा. क्रमांक 5, देवी लक्ष्मी उभ्या स्थितीत असणे. प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते की देवी लक्ष्मीचा आपल्या घरात वास असावा, परंतु जर तुमच्या घरातील पूजास्थानी देवी लक्ष्मी उभ्या स्थितीत असेल तर हे धन वासाचे चांगले लक्षण नाही.
तुमच्या घरात तुमच्या हातात paisa मिळणार नाही. आपण हे कुठेतरी खर्च कराल. त्यामुळे लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो नेहमी बसलेल्या स्थितीत ठेवला पाहिजे, जेणेकरून आपल्या घरात धनसंपत्ती राहते. तुमच्या घरात लक्ष्मीची उभी मूर्ती असेल तर तुम्ही ती मूर्ती तुमच्या तिजोरीत ठेवू शकता किंवा जवळच्या मंदिरात दान करू शकता. लक्ष्मी मातेच्या मूर्तीसोबत गणेश आणि सरस्वतीच्या मूर्तीही ठेवू शकता. पण लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे या तिघांच्या मूर्ती उभ्या स्थितीत नसाव्यात. घड्याळाच्या मुद्रेत मूर्ती ठेवल्याने घरात सुखसमृद्धी कधीच येत नाही. त्यामुळे लक्ष्मी, गणेश आणि सरस्वतीच्या मूर्ती एकत्र आणि बसलेल्या स्थितीत ठेवाव्यात. राहू किंवा केतूची संख्या तपासा. समुद्र मंथनाच्या वेळी भगवान विष्णूने राहू नावाच्या राक्षसाचे आपल्या सुदर्शन चक्राने दोन तुकडे केले होते. त्यामुळे डोक्याचा भाग राहू नावाने लोकप्रिय झाला आणि उर्वरित भागाचे नाव केतू पडले. शास्त्रात 9 ग्रहांमध्ये राहू आणि केतूचा समावेश करण्यात आला आहे, परंतु या दोन ग्रहांचा वेळीच विचार केला जात नाही. त्यामुळे त्यांची घरी पूजा करणे शुभ नाही. जर तुम्ही 9 ग्रहांच्या मंत्रांची स्थापना करत असाल त्यानंतर तुम्ही त्यावर राहू केतूची पूजा करू शकता, परंतु केवळ राहू किंवा केतूच्या मूर्तीची पूजा करणे शुभ मानले जात नव्हते. त्यामुळे घरातील पूजास्थळी या दोघांच्या मूर्ती कधीही ठेवू नका. क्रमांक 7, एका देवतेची एकच मूर्ती ठेवा. शास्त्रात केवळ एकच मूर्ती ठेवून देवतेची पूजा करण्याचे अनेक महत्त्व सांगितले आहे. शास्त्रानुसार काही गोष्टी पुढे सांगण्यात आल्या आहेत ज्याकडे आपण मूर्तीची स्थापना करताना लक्ष दिले पाहिजे. घरात कधीही 2 शिवलिंग असू नयेत, गणपतीच्या 3 मूर्ती असू नयेत, 2 शंख ठेवू नयेत, 2 सूर्याच्या मूर्ती ठेवू नयेत, घरामध्ये 2 शालिग्रामांची पूजा करू नये. आता 2 मूर्ती ठेवता येतात याचा अर्थ असा प्रश्न अनेकांना पडत असेल. भक्त हो, मी तुम्हाला प्रत्येक देवतेची एकच मूर्ती ठेवण्याचा सल्ला देते आणि तिची मनापासून पूजा करा. भक्त हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तो नक्कीच शेअर करा आणि तुम्हाला काही सूचना करायच्या असतील तर तुमच्या सूचना खालील कमेंट बॉक्समध्ये द्या. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा. धन्यवाद.